सह्याद्री व्हॅली पब्लिक स्कूल व सह्याद्री व्हॅली इंजीनियरिंग कॉलेज येथे पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. महारिया चॅरिटेबल ट्रस्टचे संचालक श्री गणपत कोरडे व संचालिका सौ नलिनी कोरडे यांच्या हस्ते ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. यावेळी विद्यार्थ्यांनी परेड, लेझिम व सांस्कृतिक कार्यक्रम तसेच योगा प्रात्यक्षिके सादर केली. यावेळी संस्थेचे संचालक श्री गणपत कोरडे, संचालिका सौ नलिनी कोरडे, संचालक श्री सचिन चव्हाण, सह्याद्री व्हॅली पब्लिक स्कूलच्या संचालिका सौ वर्षा भालेराव, इंजिनिअरिंग कॉलेजचे प्राचार्य बलराम सर, सह्याद्री व्हॅली पब्लिक स्कूलच्या मुख्याध्यापिका रिजवाना शेख, पालक, शिक्षक व विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळी बोलताना संचालक श्री गणपत कोरडे यांनी वर्षभर शाळेत राबविल्या गेलेल्या शालेय उपक्रमांचे कौतुक करत भविष्यातील कामगिरीसाठी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. तर सह्याद्री व्हॅली पब्लिक स्कूलच्या मुख्याध्यापिका रिजवाना शेख यांनी विद्यालयात सुरू झालेले विविध क्रीडा प्रकार कबड्डी, खो खो, volleyball, cricket, karate, judo, kick boxing, कुस्ती, archery, table tennis, athletics, badminton, poster competition, science exhibition, क्रीडा सप्ताह, सहल, स्पर्धा परीक्षा, विद्यार्थ्यांकरता उपलब्ध ग्रंथालय, ई लर्निंग, संगणक लॅब इत्यादींविषयीची माहिती उपस्थितांना दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन शिक्षिका तृप्ती हाडवळे यांनी केले. आपण पाहत आहात याच कार्यक्रमाची काही निवडक क्षणचित्रे.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.